यो बाई इलो, यो बाई इलो, यो बाई इलो.
आमच्याकडे सकाळ झाली की झील माणूस दूध काढूक गोठ्यात जातत आणि आम्ही बायल माणसा आपापल्या कामाक लागतो. मी सकाळीच बागात जातय. रात्रभरात पडलेली जायफळा आणि बेडे उचलून मी घराक घेऊन येते. ह्या आमचा बाग. तणनाशक मारला त्याच्यामुळे चार मेललेली दिसता. झाडाक बारीक बारीक जायफळा लागलीत. आता जायफळा उलगतली कारण सीझन संपलो. खंयतरी चुकारी रवली ती शोधून घराक घेऊन जातोय. साधारण जून महिन्यात जायफळा उघडाक सुरुवात होतत आणि पुढे 1 ते 1.5 महिनो जायफळा मिळतत. जायफळा अशी टरफलात असतत. बऱ्याच जणांका जायपत्री म्हणजे जायफळाच्या वरती जी पत्री असता ताच त्याचा कव्हर की काय असा वाटता, पण तसा नाय असा. जायफळाचा ह्या कवच असा ह्या वेगळा असता आणि त्याच्या आतमध्ये जायपत्री आणि जायफळ असता. ह्या जा कवच असा ह्याचा लोणचा करतत. मस्त आंबट तिखट लोणचा होता. आणि ही जी वरची जायपत्री हा ही मसाल्यात वापरतात, ह्या तुमका माहिती असतलाच. जायपत्री सहसा अखंड येवक होई असो प्रयत्न असता, ती तुटता नाही. मी पण नेहमी अखंड काढूचो प्रयत्न करतय. आणि त्याच्यामधला ह्या काळाभोर जायफळ असा ह्या पण मसाल्यात वापरतात. आमच्याकडे जायफळाची 10-12 झाडा असत. गेल्या वर्षीच्या वादळात आमची खूप झाडा पडली. त्याच्यामध्ये 1-2 जायफळाची झाडासुद्धा पडली. कलमा असत ती लहान असत उंचीक, त्याच्यामुळे ती हाताक पटकन गावतत. पण जी उंच झाडा गेली त्यांची जायफळा गोखियेशिवाय काढूक गावनत नाही. यंदा पावसात पोफळी बरेच पडले. बरीचशी जायफळा जमनीर पडान कुसतत. जायफळाचा एक वैशिष्ट्य असा ता म्हणजे जायफळांका सुकाच्यासाठी ऊन लागता, पण जायफळा तयार मात्र पावसातच होतली आणि पावसात तर अजिबात ऊन नसता. मग करतलं काय? मग आम्ही न्हाणयेचा जा पाणी तापवतो किंवा आदान ठेवतो त्या आदनाच्या वरती थाळी ठेवतो आणि त्या थाळीवरती ही जायफळा आणि जायपत्री सुकवून काढतो. जायपत्री पटकन सुकता, 1-2 उष्णतेच्या वाफेतच ती सुकान निघता, पण जायफळा सुकाक खूप दिवस लागतात. बरीचशी जायफळा यंदा आमची कुसान गेली आणि काही जायफळांका तर कोंब इले. जायफळांका कोंब इले काय त्या जायफळाचो काहीही उपयोग नाही. बरीच लोकां माका विचारतात की तुमच्याकडे जायफळाची रोपा विकत मिळतात काय? तर आमच्याकडे रोपा विकत मिळत नाही. आम्ही ही रोपा काढून टाकतो, कारण ह्या रोपांका किती जायफळा लागतीत किंवा जायफळा लागतीत की नाही ह्याचो काही भरवसो नाही. बरीच जायफळा अशी कोंब येऊन सुद्धा फुकट जातात. हेंका छोटे छोटे कोंब इलेत बघा. जायफळाची रोपा सहसा नर्सरीतूनच विकत घेतलेली बरी. आम्ही पण नर्सरीतूनच विकत आणलेली. आता ही जायफळा जी मी बागातसून घेऊन इलय ती माका उन्हात सुकवची असत. आता जायफळाचो सीझन संपत इल्यामुळे ह्यो सप्टेंबर महिनो असा आणि आता ऊन पडला बऱ्यापैकी, त्यामुळे मदी मदी अशी जायफळा बाहेर ठेवूक गावतात. पण पावसाची तडाख कधीही येता, त्याच्यामुळे धावान ही जायफळा उचलून परत जाग्यार ठेवूक होई, नाहीतर आणलेली जायफळा फुकट जातली.
जायफळां सुकोवच्यासाठी त्यांका कमीत कमी 8 ते 10 निमरा दाखवकच होई, नाहीतर त्यांका बुरशी येता. जायफळ एकदा सुकली काय आतमध्ये वाजाक लागतत. जसो शेंगो म्हणजे शेंगदाण्याचो जो शेंग असता ती वाजल्यावर वाजता, त्याप्रमाणे जायफळ पण सुकल्यावर वाजता. जायफळ आणून झाल्यावर मी आणि प्रसाद नदीर कपडे धुवूक इलो.
गणपती विसर्जना कितक्या पाणी होता?
इतक्या.
हयसरपर्यंत इल्ला?
होय.
बापरे.
नदीच्या कडेकच जे लांबलचक दगड असत त्याकाच आम्ही आमची पाथर केली या. नदीच्या ऐलाडची आणि पैलाडची दोन्ही वाटेची बायल माणसा हयसर कपडे धुवूक येतात.
ए प्रसाद, ते पाणी काय करू नको, सर्दी जातली.
साधारण 11 वाजलेत आणि रोज इतक्यात नदीवर कपडे धुणाऱ्या बायल माणसांची गर्दी असता, पण आज कोणच नाही, एकदम शुकशुकाट. माझे कपडे धुवून जायसर प्रसादान धरलेले मासे ठेवच्यासाठी छोटंसो फिश टँक तयार केले. माका काय एकय मासो गावाक तयार नाही. मग प्रसादान आयडिया केल्यान की चादरीत मासे धरया. चादर पसरून बघला पण त्याच्यातही मासो येऊक तयार नाही. प्रसाद मासे खाणार नाही, पण तेका मासो धरूची एक आवड होती आणि मग शेवटचो प्रयत्न केलंय आणि शेवटच्या प्रयत्नात एक मासो मिळालो.
यो बाई इलो, यो बाई इलो, यो बाई इलो. दिसना नाही माका.
शोधते पाणी याच्या आत गेलो असतो मी तो.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, मधी यो बघ.
कुठे?
घे ते का सोड, घे ते का आणि सोड. इलो मा, हा सोड जा.
ये.
जाऊन नाही ते. झाली हौस भागली तुझी. जा आता ती चादर काढून ठेव.
अजून पकडली.
पावसाची दडाक मधीच अचानक येता आणि सगळा ओला चिंब करून टाकता.
ज्या जायफळांका 8-10 निमरा लागली ती जायफळा मी भरून ठेवच्यासाठी इलय. त्याच्याबरोबर ही जायपत्री अगदी कुरकुरीत सुकली. आम्ही अशी सुकलेली जायपत्री प्लास्टिकच्या मोठ्या बरणीत भरून ठेवतो आणि ही जायफळा जी असत ही कवचासकट भरून ठेवतो. काही मागणी असली तरच ही जायफळा फोडून त्याच्यातलो आतमधलो जो गर हा, म्हणजे ज्या जायफळ मसाल्यात घालतात तर जायफळ बाहेर काढून विक्रीसाठी पाठवून देतो, नाहीतर बाकीची जायफळा कवचासकट अखंड ठेवली जातात. गेल्या वर्षी माझो जायफळाचो व्हिडिओ बघून माझ्याकडे खूप जणांनी जायफळा मागितलेली, पण मी तेव्हा नवीन असल्यामुळे मी कोणाक पाठवू शकले नाही. पण ह्या वेळाक जर तुमका जायफळा विकत होई असली तर 8104874968 ह्या नंबरवर नक्की व्हॉट्सॲप करा.